तर इथं आपल्याला पॅराग्राफ घेण्यासाठी काय करायचं याच्यामध्ये बघा, is equal to RND random लिहायचं आणि याच्यामध्ये ब्रॅकेट ओपन घ्या आणि इथं ब्रॅकेटमध्ये आपल्या जेवढा आपल्या पॅराग्राफ पाहिजे तेवढ्या याच्यामध्ये काय करायचं, पॅराग्राफ नंबर असं टाईप करायचं आणि याला ब्रॅकेट क्लोज करायचं आणि नंतर याला काय करायचं, पॅराग्राफ घेण्यासाठी एंटर करायचं. एंटर केल्याच्या नंतर आला का आपला पॅराग्राफ याच्यामध्ये असा, आणि याच्यामध्ये पॅराग्राफ घेतल्याच्या नंतर आता मला याला काय करायचं इथं, आता मला समजा इथं व्हिडिओ दिसते का, इथं पहिल्या पॅराग्राफमध्ये आपला व्हिडिओ प्राईस व्हिडिओ पॉवरफुल असा इथपर्यंत लास्टला जे आपला टेक्स्ट डॉक्युमेंट दिलं इथपर्यंत मला ही पॅराग्राफ पूर्ण मला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट करण्यासाठी काय करू लागेल, इथं आपला व्हिडिओपासून सिलेक्ट करायचे, क्लिक ठेवायची इथं आणि इथं क्लिक केल्यानंतर इथं आपलं माऊस माहिती आहे, हे लेफ्ट क्लिक आणि हे राईट क्लिक आणि मधलं जे आपलं स्क्रोल बटन. आता आपल्याला माऊसनं काय करायचं आहे, इथं लेफ्ट क्लिकला क्लिक करून याला काय करायचं, क्लिक ठेवायचं, म्हणजे याला क्लिक धरायचं आणि याला इथं ड्रॅग करायचं इथं डॉक्युमेंटपर्यंत, जिथपर्यंत आपल्याला सिलेक्ट करायचं आहे तिथपर्यंत हे ॲरो असं आणायचं. दिसते काय ॲरो, दिसते काय इथं, ह्या ॲरोला इथपर्यंत आणल्या का, सिलेक्ट झाला का पूर्ण पॅराग्राफ पहिला. आता मला काय करायचं याच्यामध्ये, तर याचा डुप्लिकेट पॅराग्राफ करायचा आहे, म्हणजे पहिला पॅराग्राफ जे आहे आपला टाईप न करता मला डुप्लिकेट म्हणजे कॉपी तयार करायची. याची कॉपी तयार करण्यासाठी मला काय करू लागेल याच्यामध्ये, इथे या कॉपीला क्लिक करायची त्या ठिकाणी, दिसते का इथं कॉपीला क्लिक करायचं असं, आणि ज्या ठिकाणी मला पाहिजे त्या ठिकाणी याला काय करायचं आहे, इथं क्लिक करायचं असं. इथं मला पाहिजे समजा, इथं क्लिक करतो आणि मला दोन ओळी सोडून मला खाली पेस्ट करायची इथे या ठिकाणी. तर त्याच्यासाठी मला काय करू लागेल, इथं एंटर करायची. इथं एंटर केल्यानंतर खाली आला का पॅराग्राफ असा, आणि याच्यामध्ये काय करायचं त्या ठिकाणी पेस्ट करायची. तर पेस्टला क्लिक केल्यानंतर इथं पॅराग्राफ आला का वरचा पॅराग्राफ खाली, म्हणजे ज्या ठिकाणी आपण इथं क्लिक केल्या त्या ठिकाणी ते कॉपी करून याचा पेस्ट तयार केला. जेवढ्या वेळेस आपण या पेस्टवर क्लिक कराल तेवढं काय होणार याचं आता आपल्याला डुप्लिकेट तयार होणार. म्हणजे याच्यावर जेवढं वेळेस तुम्ही क्लिक कराल आता तेवढं त्याचं काय होणार, पॅराग्राफ डुप्लिकेट तुम्हाला निघतील याच्यामध्ये. आता समजा तुम्हाला काही कारणामुळे जर समजा तुम्हाला एकच पॅराग्राफ पाहिजे, दोन पॅराग्राफ तुम्हाला गलतीनं आलेले आहेत, आता मला कट करायचे, याला कट पण करता आलं पाहिजे, बरोबर आहे. आता मला हे दोन पॅराग्राफ मला कट करायचे, तिथून क्लिक करणार असं, इथून एवढं सिलेक्ट करणार या डॉक्युमेंटपर्यंत आला का, इथपर्यंत सिलेक्ट झाला का असं, आणि याला काय करणार नंतर या कट या ऑप्शनला क्लिक करायचं. कट या ऑप्शनला क्लिक केले, कट झाला का पॅराग्राफ दोन. आता आपण पॅराग्राफ किती कट केल्या, दोन पॅराग्राफ कट केल्या, बरोबर आहे. आता समजा जर काही जर कारणामुळे जर आपला समजा गलतीनं जर समजा आपण याला सिलेक्ट केलं इथं मला हे पॅराग्राफ पण कट करायचं होतं, बरोबर आहे. गलतीनं मला हे पण पॅराग्राफ सिलेक्ट झाला आणि याला कट झाला असं उदाहरणार्थ, तर मला इथला तिसरा जे पॅराग्राफ होता ते मला परत घ्यायचं आहे, बरोबर आहे. पण इथं किती तिसरा पण पॅराग्राफ आपल्याला काय झालं याच्यामध्ये कट झाला. पण तिसरा पॅराग्राफ घेण्यासाठी मला काय करावं लागेल, इथं पेस्टला क्लिक करावं लागेल, म्हणजे कट केलं होतं त्यामुळं. आणि तिसरा घेतल्यानंतर इथं चौथा पण पॅराग्राफ आलेला आहे, याला इथं सिलेक्ट करून आपण याला असं कट करू शकता इथे या ठिकाणी. झालं का असं, म्हणजे जर आपला गलतीनं पॅराग्राफ गेला तर असेल तर आपण ते वापस पण घेऊ शकता परत.
ठीक आहे. आता मला या पहिल्या पॅराग्राफची मला फॉन्ट साईज जी अक्षराची साईज जी आहे थोडंसं मला वाढवायचं, म्हणजे साईज मोठं करायचं आहे मला अक्षराचं. तर त्याच्यासाठी मला काय करू लागेल, सुरुवातीला कोणतीही फॉन्ट स्टाईल ॲक्टिव्हिटी वापरताना सुरुवातीला काय करू लागेल, सिलेक्ट करायचं. सिलेक्ट करायचं विसरायचं नाही याला. सिलेक्ट जर केलं नसेल तर आपण कोणतीही ॲक्टिव्हिटी तुम्ही काही जरी केलं तर त्याला अप्लाय होणार नाही. त्याच्यासाठी सुरुवातीला सिलेक्ट करा. ठीक आहे. याला सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे फॉन्ट साईज इथे दिसते का, इथून पण फॉन्ट साईज आपण नंबरवारी वाढवू शकता याच्यामध्ये, किंवा इथून आपल्या एका एकानं वाढवायचं असेल तर इथून पण आपण 2 फॉन्ट इन्क्रीज करू शकता. म्हणजे आता 14 आहे तर इथं 14 जागी 16 साईज होईल असं, म्हणजे 2 इन्क्रीज करू शकतो आपण 2 पटने. ठीक आहे. याला जसं आपल्या साईज वाढायचं त्यानुसार आपण ठेवू शकतो. समजा मी याला 20 साईज असं ठेवलं याच्यामध्ये. आता मला अक्षराची साईज जी आहे 20 केलं, पण याला मला थोडंसं आपल्याला दुसऱ्या अक्षरापेक्षा थोडंसं मला डिफरंट बनवायचं आहे, याला डिफरंट टाईपमध्ये. म्हणजे उदाहरणार्थ याला बोल्ड करायचं, म्हणजे थोडंसं अक्षराला डार्कमध्ये दाखवायचं. डार्कमध्ये दाखवण्यासाठी इथं बोल्ड करायचं आहे. तर याचा बी म्हणजे काय, याचं बीचं फुल फॉर्म काय दिलं याच्यामध्ये, बोल्ड दिलं आहे. याला क्लिक करायचं, तर क्लिक केलं तर तिथं अक्षर कसं दिसायला तर तुम्हाला हे डार्क दिसायला का याच्यामध्ये, म्हणजे ह्या दुसऱ्या पॅराग्राफपेक्षा आपलं हे अक्षर थोडंसं डार्क दिसायला. याला आपण काय अप्लाय केलं, बोल्ड इफेक्ट अप्लाय केलं. हे सर्व इफेक्टचे प्रकार आहेत आणि हे कशा कोणत्या ग्रुपमध्ये आहे ते home tab मध्ये फॉन्ट ग्रुपमध्ये आपल्याला बोल्ड नावाचं ऑप्शन आहे. आता मला समजा याला इटॅलिक पण करायचं आहे. इटॅलिक केलं तर काय होईल, अक्षर थोडंसं आपल्याला क्रॉस होईल. तर आता समजा इटॅलिकला क्लिक करवलो, पण इटॅलिक झालं काय, झालेलं आहे, फक्त कोणतं झालेलं आहे, व्हिडिओ फक्त एवढा टेक्स्ट तेवढा इटॅलिक झाला, बाकीचं झालं का पूर्ण पॅराग्राफ पूर्ण झाला का, झाला नाही. कारण व्हिडिओच का झाला याच्यामध्ये, तर आपण इथं क्लिक केल्या होत्या, दिसते का इथं ॲरो दिसते का, इथं बंद चालू झालेला ॲरो या ठिकाणी क्लिक आहे, त्याच्यामुळे आपला इटॅलिक अप्लाय झालं. पण मला पूर्ण पॅराग्राफला अप्लाय करायचं होतं, त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, सुरुवातीला याला सिलेक्ट करावं लागेल. सिलेक्ट केल्या नसल्यामुळं मला काय झालं याच्यामध्ये इटॅलिक फक्त एकाच वाक्याला अप्लाय झालं. आणि याला क्लिक करा आता इटॅलिकला, तर इटॅलिक झाला का आता टेक्स्ट हे असं, म्हणजे ज्यावेळेस आपण सिलेक्ट कराल पूर्ण त्यावेळेस आपल्याला हे काम करणार ॲक्टिव्हिटी. आता हे इटॅलिक झालं. जर समजा काही जर मला समजा याच्यामध्ये महत्त्वाचा भाग वाटला, समजा इथं ऑनलाईन या शब्दाला मला काय करायचं आहे, क्लिक ऑनलाईन या शब्दाला मला काय करायचं, अंडरलाईन ठेवून ठेवायचं, म्हणजे ज्यावेळेस आपण इथं स्क्रोल कराल तेव्हा हे आपल्याला दिसायला पाहिजे. तर त्याच्यासाठी मला अंडरलाईन द्यायचं आहे, तर इथं याला अंडरलाईन पण देऊ शकता. यू म्हणजे काय, अंडरलाईन आहे, याला अंडरलाईन आली का अशी, जेवढं वाक्य सिलेक्ट कराल तेवढ्याच वाक्याला अंडरलाईन आलेलं आहे. आणि समजा मला डबल अंडरलाईन घ्यायचं आहे, तर इथं अंडरलाईनच्या ॲरोच्या बाजूला दिसते का इथं मोर ॲरो, याला क्लिक करा, याच्यामध्ये डबल अंडरलाईन, हे थिंक अंडरलाईन, म्हणजे आपल्या प्रत्येक अंडरलाईनचे प्रकार आहेत. म्हणजे जिथं आपला अंडरलाईन जशी द्यायची आहे तशी तुम्ही अंडरलाईन याला देऊ शकता इथे या ठिकाणी. या अशा अंडरलाईनचे प्रकार आहेत. अंडरलाईन आपण कलर पण चेंज करू शकता इथं. अंडरलाईनला समजा मला रेड कलर द्यायचा आहे किंवा डार्क रेड, असा डार्क रेड पण आपण अप्लाय करू शकता. दिसते का इथं? म्हणजे याच्यामध्ये काय होईल, इथं हायलाईट होईल वाक्य जे आपल्याला हायलाईट होईल, म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं वाटेल ते आपल्याला लवकरात लवकर सापडेल.
ठीक आहे, हे झालं. आणि याच्यामध्ये आपल्याला कलर चेंज करता येते का? तुम्हाला अक्षराचा कलर चेंज करायचा आहे. समजा मला इथं ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलरच्या जागी मला दुसरा इतर कोणता तरी कलर घ्यायचा आहे मला, तर त्याच्यासाठी मला काय करू लागेल, इथं याला फॉन्ट कलर दिसते का, इथं फॉन्ट कलर या अक्षराला क्लिक करायचं आणि याच्यामध्ये काय करायचं, फॉन्ट कलरला क्लिक केल्याच्या नंतर इथं आपल्या जे काही कलर पाहिजे आपल्याला असा, हे स्टँडर्ड कलर म्हणजे याच्यामध्ये फुल स्क्रीन कलर आहे, म्हणजे याच्यामध्ये पूर्ण इथं डार्कमध्ये कलर दिसेल आणि इथं जे घ्याल याच्यामध्ये थोडंसं आपल्याला कमी प्रमाणात दिसेल, म्हणजे आपल्या याच्यामध्ये याच्यात लायटरमध्ये कलर दिसते, म्हणजे आपल्या लायटर 16 लायटर 18 आपल्याला अशा प्रकारचा आपला कलर दिसेल, म्हणजे थोडंसं डिममध्ये दिसेल या ठिकाणी, असं ब्लर दिसेल थोडंसं, दिसते का याच्यामध्ये. आणि पूर्ण जर लाईट पाहिजे असेल इथून आपण याला लाईटमध्ये कलर घेऊ शकता. असं हे लाईट घेतल्या तर अशा प्रकारचं तुम्हाला कलर दिसेल, दिसते काय असं. आणि ते जर समजा आपल्याला कोणतं वाक्य जर हायलाईट करायचं आहे, हायलाईट कलर म्हणजे आपला हायलाईट कलर माहिती आहे का, हायलाईट जर कलर घेतला तर आपल्याला फक्त अक्षराच्या बॅकग्राऊंडला कलर येते, अक्षराला कलर न देता अक्षराच्या पाठीमागच्या बॅकग्राऊंडला कलर येईल, म्हणजे त्याला हायलाईट कलर म्हणतात. दिसते का इथं ह्या ठिकाणी highlight colour, text highlight colour. आणि याला क्लिक केलं तर इथं याला क्लिक करून याला जर समजा मी याच्यामध्ये समजा अशा प्रकारचा येलो किंवा रेड असा कलर आपण घेतला याच्यात, तर याच्यामध्ये अक्षराला कलर आला का, याच्यामध्ये अक्षराला कलर आला का, याच्यात अक्षराला आला नाही, तर अक्षरच्या पाठीमागे बॅकग्राऊंड जे आहे त्या बॅकग्राऊंडला कलर आला, म्हणजे जिथं बॅकग्राऊंड दिलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्या बॅकग्राऊंडला कलर आलेला आहे. तर अक्षराला कलर देण्यासाठी याच्या बाजूचा कलर चेंज करायचा, इथं याला फॉन्ट कलर किंवा टेक्स्ट कलर याला दोन्ही म्हणू शकता, समजलं. आणि ते जर समजा आपल्याला बॅकग्राऊंड कलर काढायचा असेल तर याला सिलेक्ट करायचं आणि इथे या हायलाईट कलरला क्लिक करून याला नो कलरला क्लिक करा, तर म्हणजे आपल्या आता कलर आपल्याला निघून जाईल असं, समजलं. याला सिलेक्ट करा या पॅराग्राफला. आता मला या पॅराग्राफला सिलेक्ट केलं, पण याला समजा याच्यामध्ये काही ओळी जी आहे त्याच्यामध्ये मला चूकमध्ये दाखवायचं. जसं आपण वहीवर वगैरे लिहिता त्यावेळेस आपण वाक्य चुकते, त्यावेळेस आपण काय करतो, त्या वाक्यावर आपण रेष सोडता, म्हणजे आपले चूक दाखवता. पण त्याच पद्धतीने मला याच्यामध्ये काय करायचं, कम्प्युटरमध्ये पण याला काही वाक्य मला चूक दाखवायचं. समजा उदाहरणार्थ हे व्हिडिओ प्रो व्हिडिओज म्हणजे एवढं हे दोन वाक्य जे आहेत आपल्या टेक्स्ट जे आहेत मला चूक दाखवायचे, तर त्याच्यासाठी आपला टिकेट थ्रू नावाचं एक ऑप्शन आहे आपल्या स्ट्रिकेट थ्रू दिसते का, इथे ABC वर क्लिक केलं तर स्ट्रिकेट थ्रू याच्यावर इफेक्ट अप्लाय होईल, म्हणजे आपले चूक दाखवेल. दिसते का याच्यामध्ये चूक दाखवायला याच्यामध्ये आपल्याला रेष सोडत असेल या पद्धतीने, हे असं आपल्याला स्ट्रिकेट थ्रू अप्लाय करू शकता असं या ठिकाणी. आणि याच्यामध्ये आपल्याला X2 आणि हे X2 दिलं, म्हणजे सबस्क्रिप्ट एक, हे सबस्क्रिप्ट आहे आणि सुपरस्क्रिप्ट आहे. म्हणजे याच्यामध्ये काय होईल, याच्यात जर समजा आपण याच्यामध्ये कोणता काही फॉर्म्युला वगैरे तयार करत असाल, समजा आपण H2 plus O2 किंवा इथं 12चा वर्ग घ्या किंवा इथं 135चा वर्ग काढायला असा, बरोबर आहे. असा आपण याच्यामध्ये घेतला, बरोबर आहे. आता याच्यामध्ये याची साईज थोडंसं वाढवतो सध्या. इथे इन्क्रीज फॉन्ट साईज करा, सिलेक्ट करून साईज वाढवायची याच्यात. आणि इथं याच्यामध्ये H2 आणि O2 म्हणजे H2 कसं पाहिजे होतं आपला, या Hच्या जे आपल्या खाली पाहिजे होतं, म्हणजे आपला हे फॉर्म्युल्यामध्ये तयार करायला. आणि इथं 12चा वर्ग जे आपला 12चा वर्ग वाटायला का 122 वाटायला आणि हे 132 वाटायला, पण हे वर्गमुळात वाटणार झालं आपल्या, तर हे आपल्याला दोन्हीमध्ये आपल्याला फरक दाखवायचा. आणि या 2ला क्लिक करायची, तर पहिल्यांदा सुद्धा हे बघू. आणि या 2ला क्लिक केल्यानंतर इथं H2ला आणि नंतर इथं याला सुपरस्क्रिप्ट, हे सबस्क्रिप्ट आहे आणि हे सुपरस्क्रिप्ट आहे, हे दोन्हीमध्ये फरक आहे. आणि सबस्क्रिप्टला क्लिक करू, सबस्क्रिप्टला क्लिक केल्यानंतर इथं आला काय याच्यामध्ये खाली फॉर्म्युल्यामध्ये दिसायला का ते, तसंच आपल्या 2ला पण सिलेक्ट करून करायचं आहे. याला पण आपण सिलेक्ट करू शकता आणि याला पण सबस्क्रिप्ट करू शकता. इथं झालं काय सबस्क्रिप्ट केल्यानंतर खाली आता वाटायला काय फॉर्म्युल्यामध्ये थोडंसं तुम्हाला. आता समजा हे 12चा वर्ग वाटायला काय 122 वाटायला सरळ, तर याला काय करायचं, या 2ला सिलेक्ट करायचं असं आणि याला सुपरस्क्रिप्ट करायचं. दिसते काय, इथं सुपरस्क्रिप्ट केल्याच्यानंतर हे आपलं थोडंसं वर जाईल असं, म्हणजे आपलं हे अशा पद्धतीने आपल्याला दिसेल असं. दिसायला का वर्ग आता तुम्हाला? तसंच या पद्धतीनं आपण याला पण सिलेक्ट करून याला काय करायचं, त्याच पद्धतीने याला पोझिशनला अप्लाय करायचं. झालं का सुपरस्क्रिप्ट? समजायला काय फॉर्म्युलामध्ये या दोन्हीचा टूल्सचा वापर करू शकतो आपण. आता याच्यामध्ये आणि याच्यामध्ये जे आपला इन्क्रीज फॉन्ट साईज वाढायचं माहीत झालं इथं आहे या ठिकाणी, आणि इथून पण आपण वाढू शकता याच्यात. आणि जर समजा इथून मला कमी न करता ह्या ठिकाणी कमी न करता मला दुसऱ्या ठिकाणी कमी करायचं आहे, म्हणजे याच्या जसं आपण इथून वाढवायला त्याच पद्धतीने मला कमी करायचं या ठिकाणी. तर याच्या बाजूला दिसते का इथं अपोजिट साईडला इथं आपल्या डिक्रीज फॉन्ट साईज इथं दिसते का इथं, याच्याने काय होईल आपल्याला साईज जी आहे अक्षराची कमी होईल. याला जर क्लिक केलं तर इथं अक्षराची साईज कमी होईल का याच्यात, या ठिकाणी आपल्या फॉन्ट साईज आपल्या कमी होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला वाढवेल. इन्क्रीज म्हणजे वाढवणे आणि डिक्रीज म्हणजे कमी करणे, ह्या दोन्ही ठिकाणी आपण करू शकतो याच्यात. आणि याच्यामध्ये कॉपी पेस्ट कट समजलं तुम्हाला, आणि फॉन्ट बोल्ड इटॅलिक. आणि समजा आपल्याला अक्षराची फॉन्ट आता म्हणजे फॉन्ट जे आपल्याला अक्षराची रायटिंग जे आपल्याला चेंज करायचं असेल तर इथं आपण याला फॉन्टवर क्लिक करून आपण चेंज करू शकता. इथं दिसते का इथं फक्त फॉन्ट आहे, याच्यामध्ये काय म्हणलं बघा, त्या फॉन्टला क्लिक करायचं या ठिकाणी. हे काय म्हणलं पिक अ न्यू फॉन्ट, म्हणजे आपल्याला जे काही टेक्स्टला जे आहे फॉन्ट आपल्याला नवीन अप्लाय करता येते, म्हणजे जे काही फॉन्ट स्टाईल आहे आपल्याला नवीन अप्लाय करता येते या ठिकाणी. इथून याला क्लिक करा, इथं जे काही तुम्हाला रायटिंग वगैरे लागायचं आहे, समजा याच्यामध्ये वर्धना फॉन्ट करायचं आहे तर वर्धना क्लिक करू शकता. वर्धना स्टाईलमध्ये चेंज झाला का याच्यामध्ये, असं म्हणजे याच्यामध्ये चेंजेस फरक पडायला का काय याच्यामध्ये बघा बरं.
हा.
समजा याच्यामध्ये एरियल करतो, इथं एरियल केल्यानंतर चेंज झाला थोडा फॉन्ट, हे फॉन्ट आपल्याला चेंज होते याच्यात ह्या ठिकाणी.
आणि हे झाल्याच्या नंतर इथं आपला हे जे आपला याच्यामध्ये कॅपिटल लेटर आलेत का, याच्यात फक्त पहिलं अक्षर कॅपिटल झालं आणि बाकीचे स्मॉल झालेले आहेत. आणि ज्यावेळी जिथं पूर्णविराम झाला म्हणजे जिथं फुल स्टॉप आहे आपल्याला त्या ठिकाणचं पुढलं अक्षर पहिलंच अक्षर कॅपिटल आहे, बाकीचं स्मॉल आहे. पण मला सर्व काय करायचे आहेत अक्षर कॅपिटल लेटर्समध्ये करायचे आहेत. तर त्याच्यासाठी मला काय करावं लागेल, इथं चेंज केस नावाचं एक ऑप्शन आहे. इथं दिसते काय डबल ए मध्ये चेंज केस नावाचं ऑप्शन आहे. या चेंज केसला क्लिक करायचं आणि याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये काय काय दिलं आपल्या sentence case, lower case, upper case, capital each word आणि टॉगल केस, अशा प्रकारचे आपल्या 5 सेंटेन्स केस आपल्याला दिलेले आहेत.
ये
पण याच्यामध्ये मला सर्व कॅपिटल दाखवण्यासाठी मला इथं अपर केस करावं लागेल. इथं दिसतं का आपल्या करून पण दाखवलेलं आहे, याच्यामध्ये दिलेलं आहे. हे सेंटेन्स केस केलं तर काय होईल, सुरुवातीचं अक्षर कॅपिटल होईल, बाकीचे स्मॉल होतील. आणि लोअर केसमध्ये काय दिलं आपला पहिला अक्षर स्मॉल दिला आणि बाकीचे अक्षर आपण स्मॉल दिले आहेत. आणि अपर केसमध्ये आपल्याला काय दिलं आहे, सर्व अक्षर कॅपिटल केसेसमध्ये, म्हणजे आपलं कॅपिटल लेटर आपल्याला सर्व अक्षर अपर केस केल्यामुळेच आपल्याला भेटतील. आणि बाकीच्या खाली काय दिलं आपल्या कॅपिटल इचवर्डमध्ये कॅपिटलचं पहिलं कॅपिटलायझेशनचं सी कॅपिटल आहे, ईचं ई पण कॅपिटल आहे आणि वर्डचं डब्ल्यू पण कॅपिटल आहे. म्हणजे आपल्या तिन्ही जसं जसं आपण शब्द टाईप कराल त्यानंतर आपला लेटर जे आहे आपल्या चेंजेस होत राहतील. आणि इथं टॉगल केसमध्ये आपला काय दिलं आहे, पहिल्या शब्दाचं टी जे आपला स्मॉल दिला आणि बाकीचे तिन्ही जे काही टेक्स्ट आहेत आपल्याला कॅपिटल दिला. आणि परत अजून काय दिलं, दुसऱ्या शब्दाचा आपल्या पहिलं सी जे आपला स्मॉल दिला आणि बाकीचे आहेत आपल्याला कॅपिटल लेटर्स दिले आहेत. पण आपल्या कॅपिटल करण्यासाठी पूर्ण आपल्या अप्पर केसला क्लिक करावं लागेल. दिसते काय इथं? अप्पर केसला क्लिक केल्यानंतर हे पूर्ण झालं का, अप्पर केसला क्लिक झालं नसेल, अप्पर केसला क्लिक केलं, आता झालं काय याच्यामध्ये पूर्ण कॅपिटल लेटर्समध्ये या आपल्या पूर्ण चेंजेस आपल्या कॅपिटल लेटर्समध्ये आपलं होतील.
हा.
आणि जर समजा आपल्या पहिल्याच्या सारखं नॉर्मल घ्यायचं असेल तर या सेंटेन्स केसला क्लिक करून टाका, तर पहिल्याच्या सारखं नॉर्मल होईल. जिथं आपलं फुल स्टॉप आहे तिथं परत आपल्याला डब्ल्यू जे स्मॉल कॅपिटलमध्ये येईल. समजलं काही, कॅपिटल आणि स्मॉल करायचं. आणि इथून आपण कीबोर्डमधून आपण या कॅप्स लॉकला ऑन केलं की इथं कॅपिटल लेटर्समध्ये आपल्याला येऊन जाईल पूर्ण कीबोर्ड. आणि जर आपलं एकच अक्षर कॅपिटल करायचं असेल तर शिफ्टला क्लिक करायचं आणि जे काय अक्षर कॅपिटल करायचं त्याला क्लिक करायचं. समजलं? आणि याच्यामध्ये जे आपलं हे झालं काय याच्यात, आणि हे जे जे टेक्स्ट इफेक्ट दिसते काय इथं टेक्स्ट इफेक्ट, या टेक्स्ट इफेक्टला जर क्लिक केलं तर इथं आपल्या टेक्स्ट इफेक्ट म्हणजे आपल्या वेगळ्या प्रकारचे आपल्या शॅडो इफेक्ट आपल्याला ॲड होतील. हे शॅडो प्रकार आहेत, म्हणजे आपल्या जसं आपल्याला शॅडो घ्यायचा आहे, रिफ्लेक्शन शॅडो वगैरे जसं आपला टेक्स्टला आपण अप्लाय करू शकतो. तसं याला क्लिक केलं आपण तरी टेक्स्ट आप चेंज झाला का थोडंसं शॅडो इफेक्टमध्ये, हे आपलं चेंजेस होतील याच्यात. किंवा याच्यामध्ये रिफ्लेक्शन पण देऊ शकता याच्यात, म्हणजे याच्यामध्ये ग्लो येईल सावलीसारखा, जे काय आपल्याला याची सावली आहे इफेक्ट आपला अशा प्रकारचा दिसेल. दिसते का इथं याची सावली खाली दिसेल आपल्या, म्हणजे इफेक्ट्स आहे ते पूर्ण. हे ग्लो पण दिसेल, म्हणजे आपल्या टेक्स्टच्या ज्या बॉडीला जे मागच्या साईडला जे आहे
तुझे पप्पाला ते कॅन ठेवलं आणि बघून ठेवला ना.
बरं ठीक आहे. तरी आपल्याला ग्लो इफेक्ट अप्लाय करा, म्हणजे हे अक्षराच्या कलरच्या पाठीमागं आपल्याला ग्लो देईल अशा पद्धतीनं. इथून आपण ग्लो इफेक्ट अप्लाय करू शकतो असं, समजलं का? हे टेक्स्ट इफेक्टमध्ये, ठीक आहे. आणि याच्यामध्ये जे आहे फॉन्ट ग्रुप झाल्याच्या नंतर आपलं हे फॉन्ट ग्रुप जवळपास आपलं झालेलं आहे. तर आता मला सांगा याच्यामध्ये फॉर्मॅट पेंटरचं ऑप्शन एक राहिलेलं आहे, बरोबर आहे. आणि या फॉर्मॅट पेंटरचा यूज जे आपला समजा उदाहरणार्थ दुसऱ्या पॅरेग्राफला मी क्लिक केलो, याची साईज मी वाढवलो आणि याचा फॉन्ट जे आहे मी थोडासा असा चेंज केलो, असा असा एक कांदी कोणता तरी असा फॉन्ट घेतलाय, याला बोल्ड केलो किंवा याला इटॅलिक देऊ, याचा कलर चेंज केलो इथं असा, बरोबर आहे. आता मला याच्यामध्ये काय काय इफेक्ट चेंज केलो, याच्यामध्ये बोल्ड केलेला आहे, इटॅलिक दिलेला आहे आणि फॉन्ट कलर पण चेंज केलेला आहे आणि याचा फॉन्ट साईज पण चेंज केला आणि याचा फॉन्ट पण चेंज केलेला आहे. आपण किती इफेक्ट अप्लाय केले, 4 आणि 1 5, म्हणजे याला 5 इफेक्ट जे आपण याला चेंजेस केले. मला हे काय करायचं, पाचही इफेक्ट जे आहेत एकाच वेळेस मला ह्या थर्ड पॅराग्राफ म्हणजे तिसऱ्या पॅराग्राफला मला अप्लाय करायचे, हे पाचही इफेक्ट एकाच क्लिकनं. तर त्याच्यासाठी मला काय करू लागेल, इथं हे जे आपण इफेक्ट दिलेला त्या पॅराग्राफला सुरुवातीला सिलेक्ट करून घ्यायचं असं, समजलं का? हे पॅराग्राफ सिलेक्ट झाला पूर्ण असा, म्हणजे यालाच इफेक्ट आपण दिल्या होत्या, बरोबर आहे. तेच पॅराग्राफ काय करायचं, सिलेक्ट करायचं आणि इथं फॉर्मॅट पेंटर दिसते का, इथं फॉर्मॅट पेंटर याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर इथं फॉर्मॅट पेंटर आला का असा ब्रश. आता काय करायचं, इथं ब्रश आला का ह्या टूल्समध्ये. आता काय करायचं, ब्रश आल्यानंतर या ज्या पॅराग्राफला आपल्याला अप्लाय करायचं आहे त्या पॅराग्राफला असं सिलेक्ट करायचं, इथून इथपर्यंत मला या थीम्स पासून सिलेक्ट करायचं आहे. थीम्स पर्यंत सिलेक्ट झालं का असा, आणि या ब्रशला सोडण्यासाठी इथं माऊसचं क्लिक सोडून टाकायचं आणि क्लिक सोडल्यानंतर इथं अप्लाय झाला का याला, जे काय याला फॉन्ट इफेक्ट होता, जे काय कलर वगैरे दिले ते अप्लाय झालं याच्यामध्ये असं, समजलं. म्हणजे जे काही इफेक्ट दिले याला ते इफेक्ट आपण याला अप्लाय करण्यासाठी या फॉर्मॅट पेंटरचा वापर करायचा. हो हो.